तुळजा आणणार डॅडींचा खरा चेहरा सूर्यासमोर की सूर्या आणि तुळजामध्येच पडणार फूट? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. फायनली सगळ्या गोंधळानंतर तेजू आणि शत्रूचं लग्न झालंय. तर आता येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे तेजू आणि शत्रूचं जागरण गोंधळ आहे आणि त्यासाठी सूर्या आणि त्याचा परिवार सुद्धा डॅडींच्या घरी आलेले आहेत आणि त्यात जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू आहे. याचाच फायदा घेण्याचा प्रयत्न करते तुळजा आणि सूर्याला ती तिथून बोलावून घेते. ती स्वतः तिजोरीमधले कागदपत्र घेऊन बाहेरच येते, तर बघते तर सूर्या तिथे नसतो, पण तिथे डॅडी येऊन पोहोचतात. डॅडी तुळजाला विचारतात की काय शोधतंय आमचं कन्यारत्न? आमच्या जमिनीचे कागदपत्र दाखवून आमचाच नंदी बैल आमच्यावर सोडण्याचा प्रयत्न आहे वाटतं तुझा. त्यानंतर तुळजा त्यांना म्हणते की हो, मी सूर्याला हे सत्य सांगणार आहे, त्यालाही मी तुमचा खरा चेहरा दाखवणार आहे. देवाचा मुखवटा घातलेला हा राक्षस माणूस आहे हे, कारण मी आता तुळजा सूर्यकांत जगताप आहे. तर सध्या तरी तुळजाने डॅडींना वॉर्निंग दिलेली आहे की तुळजा सूर्यासमोर डॅडींचा खरा चेहरा आणणार म्हणून. पण बघणं फार महत्वाचं असणार आहे की तुळजा असं करू शकेल का, डॅडी हे होऊ देतील का, आणि त्यानंतर सूर्या तुळजावर विश्वास ठेवेल का की या सगळ्या प्रकरणामुळे तुळजा आणि सूर्यामध्येच फूट पडेल, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.